माजली ते बघ आधी, स्वतः किती माजलो ना ते बघायचं माझे बाई, मग दुसऱ्यांना म्हणायचं का आपण किती माजलो ते.
काहीच येत नाही अजिबात आम्हाला, काही येत नाही. अरे ढापण डोळ्यात चकण्या, तू काय सांभाळणार आहे आम्हाला?
अहो आम्हाला, अगं मी माजले मग काय करणार तू? माजले मी तुझ्या नाकावर येऊन माजन, काय करणार? स्वतः बघ किती माजली.
आता तुझी तब्येत नाही, तुला काय नाही, तर आम्ही काय करणार त्याला?
तेच ना, माझी ऍक्शन जमणार नाही, तू लक्षात घे. उगाच तू तुझा टाइम वाया घालू नको. तुला माझ्या इतकुशी पण सर नाही माझी, तुला माझ्या नखाची सुद्धा सर नाहीये.
काय बोलती, काय बोलती बाई, एवढी भंगार बाई. हा बघा आता बघा, विनायक वाकचौरे माजेल बोलतात. काय माजले माजले माझे, तुमचा माज आमचा माज. अरे हे काय, नीट तरी व्यवस्थित तरी शब्द बोला रे.
तुम्ही आम्हाला खाऊ घातलं, आम्ही तुम्हाला,
हा मला पण एवढे शब्द आहे ना, माझ्याकडे एवढे शब्द आहे ना, मी इतका घाण पण बोलू शकतो ना.
अहो तुम्हाला एक सांगू का, बोलता येत नाही काय नाही, आणि नुसतं थोबाड चालवायचं, बाकी काय नाही.
हा
आणि त्यांच्या बायकोला तर काहीच बोलता येत नाही, तरी पण नुसतं थोबाड चालवती.
हा
आणि काय म्हणती, तू माजली. अगं मी माजली मग काय करणार तू? माजले मी तुझ्या नाकावर येऊन माजन, काय करणार? स्वतः बघ किती माजली ती माजेल बाई.
हा माजले शब्द, हा माजले शब्द आहे ना तुम्ही काढलाय बर का, आम्ही माझे शब्द काढला नाहीये.
हा नीट ऐका स्वतःचा व्हिडिओ.
तुम्हाला काय गरज आहे माझे शब्द बोलायचे आम्हाला? तुम्ही खाऊ घालता का आम्हाला?
तेच ना माझं
आता खाऊ घालता का? हा थोडं थोडं खाल्लं ते पण खाऊ तोंडावर काढलं.
म्हणे वर्षभर तुला खाऊ घातलं, तुझं आता लय घाण आलं तोंडात. तू नाही कमून आणून खाऊ घातलं, त्याने पण तेवढी कष्ट केली तुझ्यासाठी.
फक्त खाऊ घातलं खाऊ घातलं म्हणायचं.
खाऊ घातलं खाऊ घातलं, काय येतं दुसरं तुम्हाला? खाऊ घातलं खाऊ घातलं. स्वतःच्या बायकोला बघा आधी, तर तिला सांभाळा मग मला म्हण. आणि तिला पण, तू पण ऐक ग, तू मी तुझ्या अंगावर तुझ्या पैशावर नाही माजले, मी माजली असेल तर माझ्या ह्याच्यावर माजले. आणि जाडी बिडी म्हणायचं तुला हक्क नाहीये. तू वाळून चालली ना जळू जळू लोकांवर, तशीच राहा मग, वाळकीच राहा, वाळकी बोंबील. चालेल सांग.
जळावा माणसाने, जळावा किती जळावा, एखाद्यावर जळावा किती जळावा.
तेच ना, आणि म्हणे जाडी म्हणे,
आता तुझी तब्येत नाही, तुला काय नाही, तर आम्ही काय करणार त्याला?
तेच ना, तब्येत आहे मग सारखी जाडी जाडी जाडी.
हा तब्येत तू खाऊ, तुझा नवरा खाऊ घालन ना, तुझा नवरा खाऊ घालन तुला.
पहिले तिथं मस्करी, आहो जेव्हा तिथं राहिला होतं तेव्हा पण हिने काय मला कमी नाही केलेलं. ही जर तेव्हा पण सुद्धा का तू काय म्हणली तू, हा तुला जाड झाली भूमी, जाडी मस्करी मस्करी देऊन खोड काढून जाडी म्हणून जाणार.
नाही नाही भूमी तुला जाडी झाली. हा
केलं असेल तर मम्मींनी केलं असेल, तू नाही केलं काही, कळलं ना? तू नको सांगू, तुझ्यासाठी पण यांनी भरपूर केलेले. तुम्हाला म्हटली नाही, तू नाही का म्हटले का वर्षभर यांनी सांभाळलं, दाजींनी सांभाळलं करून वर्षभर.
वर्षभर मग दाजीने सांभाळलं ना.
हा
आम्हाला हातपायच नाही आहे, आम्ही मोकळे आहे, आम्हाला काहीच येत नाही अजिबात, आम्हाला काही येत नाही. अरे ढापण डोळ्यात चकण्या, तू काय सांभाळणार आहे आम्हाला?
अहो आम्हाला चष्मा लागायचा नाही, लागायचा प्रश्न झाला ना.
हा तुला सांगू का, मी तुला पहिले पण ही गोष्ट सांगितलंय, घरात कोणी थांबलं तर कोणाला देखवत नाही, तर सक्का भाऊ असलं तरी तुला पण चांगलं माहिती आहे. तू मला कसं काय इतके दिवस घरी राहून दिलं रे?
तेच ना.
हा इतके दिवस तू मला राहून कसं काय दिलं घरी?
अहो काय
अरे काय पण इतकं भंगार, कुठं पण काय पण सोडायचं का?
हा.
अहो, मी सांगते काय बोलायला मुद्दा नसला का, स्वतःची बाजू खरी करायची असली का काहीतरी खोलगट उकरून काढायचं, बाकी काय.
अगं स्वतःची बाजू खरी करायची असली ना मग काय, Sandip wakchaure येडा आहे, मग येड्यातच काढायचं ना आम्हाला, दुसरं काय नाही.
हा का ठीक आहे, येडा तर येडा.
येड्यात काढून आम्हाला पेढा खाऊ घालायचा.
हा काय गरज नाही आम्हाला, येडा म्हणा नाही तर काही म्हणा.
अरे तू ज्यावेळेस पेढा खाशील ना त्यावेळेस मी आहे का, मी अख्खी जिलेबी तोडून खाईन. मग विचार कर, मी शांत बसलो शांत बसलो म्हणजे एवढं नाही बरं का. तू असं काय माज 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 हे काय चालू आहे, माज बीज बोलायचं ए?
अहो मी तर सांगते तुम्हाला, लायकी काढून राहिली.
हा लायकी बिकी काढू नको बरं का.
हा काढलीच ना मी लायकी, काढली पहिले.
हाय मोठा म्हणून लगेच लायकी काढायची का?
काय करणार, काढली मी लायकी तरी काय करणार आहे मला?
हा
तुम्ही तेवढे रंग दाखवले, मी तुला ढापण्या म्हणन, तुला नालायक म्हणन, काय म्हणायचंय ते म्हणन, कारण तू तसं केलंय, कळलं का? आणि म्हणे आईच्या कष्टाची तरी जाण ठेवायची. त्या आईच्या कष्टाची जाण होती म्हणून आम्ही इतके दिवस तुमचं तिथं सहन केलं. त्या आईच्या कष्टामुळे आणि त्या आईसाठी आम्ही तिथे राहिलेलो, तुमच्यासाठी नाही राहिलेलो. आता यांना हे बघा, तुम्हाला आम्हाला वाईट दाखवायचे काही फरक नाही पडत, तोंडाला येईन ते बोला, आम्हाला वाईट दाखवा, मला काही एक फरक नाही पडत.
नाही कसं म्हणला
पण माझ्या मनाला माहितीये मी खरी आहे, माझा नवरा खरा आहे, माझा दीर खरा आहे. तुला बोलताय, तुला काय बोलायला नाही म्हणून तू काही पण उकरून काढशील आणि तेच बोलत बसशील, त्यात काही अर्थ नाही. सगळ्या व्हिडिओत तर तू हेच सांगितलंय, तुझा स्वतःचा मोठेपणा. आतापर्यंत जेवढ्या काय एवढ्या तू तिकडून व्हिडिओ काढले असेल त्याच्यात हेच सांगितलंय का मी केलं, मी केलं, मी केलं, तेच तू आई आता कालच्या व्हिडिओत पण हेच सांगितलंय तू, बाकी काय नाही सांगितलं दुसरं.
मग तूच केलं ना मग, तुझ्या नवऱ्याने केलं, तुझ्या थांब ना, तुझ्या नवऱ्याने केलं, तू केलं, आम्ही काहीच नाही केलं.
आम्ही तिथं तर तू असं आयतं खाऊ घातलं आम्हाला दीड
आम्ही फक्त तुला सांगितलं ना, मागच्या वेळेस पण सांगितलं, आम्ही गोट्या खेळत होतो. तुझा नवरा चांगले असे कामं करायचा, लांब लांब जायचा नाही का, आहे ना?
ते
काय बोलती, काय बोलती बाई, एवढी भांगार बाई. हा
अहो लय भंगार आहे, पण मी कसं आहे गुण आत्ता दाखवले तिने, बाकी काय नाही.
हा तिचे तर अजून ओरिजिनल गुण बाहेरच नाही निघले.
आणि मला म्हणते जाडी, स्वतःचे दात बघ पहिले, मग मला जाडी म्हण.
हा दातावरून तर आता मला बोलायलाच नको लाव.
हा पिऊ
दातावरून डायरेक्ट काय म्हणती, अगं 85 दाताची प्युअर म्हातारी.
पहिले तर 42 होते, आता तर 85.
हा आता वेगळंच आहे ना, आता 85 दाताची, कारण की तू डायरेक्ट म्हणली ना माज बीज माज बीज म्हणली ना, तुला सांगतो मी 85 दाताची प्युअर म्हातारी, तू आम्हाला काय सांगितली का, आम्हाला शिकवते का तू?
घेतलं तुझ्या दातावर ना. आणि मी अशी चालणार नाही तर कशी पण चालेल, तू का जळती माझ्या चालण्यावर?
हा नाही कशी चालन म्हणे, कशी चालन?
काय मी अशी चालते म्हणजे आता मला तुला बोलायला नको लावू, मी अशी अशी चालते करून.
हा
मी कशी पण चालेल नाही तर काय करेन, तू चालते, तुला माझी ऍक्शन जमणार नाही, तू लक्षात घे. उगाच तू तुझा टाइम वाया घालू नको. तुला माझ्या इतकुशी पण सर नाही माझी, तुला माझ्या नखाची सुद्धा सर नाहीये. आणि कोणी म्हणो नाही म्हणून मला काही फरक नाही पडत, पण तुझ्या आणि माझं कुठेच मॅचअप होणार नाही.
आणि राहिला विषय युट्यूब चॅनलचा, युट्यूब चॅनलचा म्हणले होते ना तुम्ही, युट्यूब चॅनलचा विषय म्हणला होता ना तू, ए ढापणे, तुला मी सांगतो, तू खोलून दिलं, पण त्याच्यानंतर त्याच्यावरची मेहनत माझी होती.
बोलताय तर तोतली बाई. हा, दिलं खोलून तर. हा,
जे नंतर मी कामं करत आलो त्याच्यावरती मेहनत माझी होती. काय रे, तू फक्त करून दिलं, त्यानंतर मागे सरकला. हा मान्य आहे, तू करून दिलं, पण आता बोलून दाखवतो. अरे काय आहे? बोलून दाखवतो म्हणजे करून कशाला द्यायचं? मग त्यावेळेस सांगितलं असतं मी तुला करून देणार नाही, मी त्यावेळेस बोललो असतो का नाही, नको करून देऊ करून मला. तू म्हणला असतं भाऊ माझ्या पुढे जाऊ नको, तुम्ही नसतो गेलो ना.
तेच ना. नुसतं युट्यूब चॅनल खोलून दिलं, बाकी तुमच्या प्रत्येक गोष्टीत मेहनत घेतलेली ते दिसलं नाही का तुम्हाला? तुमची कोणती व्हिडिओ काढायची असेल, तुमचा कोणतं काम करायचं असेल तर प्रत्येक वेळेस तुमचा मित्र नाही येऊन उभा राहिला, तुमचा भाऊच येऊन उभा राहिला, ते नाही दिसलं का? चाललं सांगायला आत्ता आला मोठ्या.
आता सांगायला चालला की यांना मी सगळं करून दिलं, माझ्यामुळं हा आला, माझ्यामुळं तो आला. हा मान्य आहे, तुझ्यामुळं मी आलो, पण त्याच्यानंतरचे कष्ट तू केले, तू केले. आता आता म्हणे, आता आता बायको आल्यानंतर येड्यावानी करायला लागला, असं तसं कशाला बोलतो रे? हा
काय नाही, हे तुम्हाला एक सांगू का, बोलायला काय नाही म्हणून हे खापर बायकोवर फोडून राहिले. हा, काहीच नाही यांच्याकडे.
हा
स्वतःची चूक आपल्याला दाखवायची नाही म्हणून याच्या बायकोला आपण वाईट करू, याच्या बायकोनी घर फोडायला लावलं, ह्याच्या बायकोनी हे करायला लावलं, असं सांगून सांगून हिला वाईट करू, एवढंच धरलेलं आहे त्यांनी आतापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओमध्ये हेच केलेलं आहे. आणि तू करत राहा. चल तुला तोंडावर सांगते, तुझी लायकीच ती आहे की हेच करायची तुझी लायकी आहे, तुझी आणि तुझ्या त्या चिचकुळ्या बायकोची हीच लायकी आहे, बाकी कसलीच नाही. तुझी चिचकुळी बायको ना ती असं तोंड घेऊनच मिरव म्हणा तिला.
अगे अशी मान करते, अशी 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 जाते.
हा, आणि चालते मला जाडी म्हणते, अगं
आता आता तुला सांगू का, अरे जाडी म्हणते काय, तुझ्या घरचं खातो का आम्ही?
तेच ना,
हा तुझ्या घरचं खातो का? तू का घालते का आम्हाला?
तू नाही तुझ्या हाताने काय काला करून नाही भरवलं मला.
मग आता म्हणशील, मग तू म्हणशील आता मग माझ्या नवऱ्याने खाऊ घातलं तुम्हाला, असंच केलं तसंच केलं. तुझ्या नवऱ्याला पैसे द्यायचो बाई, तेव्हा घरात खायचं बरं का आम्ही, तुला आताच सांगतो.
हेच तर करत आली,
काय
तेच ना, हेच तर करत आली ती आतापर्यंत. काय केलं सांगा? माझ्या नवऱ्याने खाऊ घातलं, माझ्या नवऱ्याने खाऊ घातलं, मी केलं, माझ्या नवऱ्याने केलं, मी केलं, माझ्या नवऱ्याने केलं. अहो तुम्हाला एक खरं सांगू, मला तुझ्याशी ह्यांच्याशी तोंड देण्यात इंटरेस्ट पण नाही, पण हे सांगू राहिले ना सारखं सारखं बदनामी करू राहिले ना म्हणून, बाकी काहीच नाही.
हा, बदनामी करतील का?
आणि ह्यांना तर बोलता पण येत नाही, ह्या बाईला तर अक्षरशः काहीच एक सुद्धा शब्द बोलता येत नाही, नुसती तोतल्यावानी बोलत असती, अटकत अटकत बोलत असती.
नाही थांब ना, थांब.
काय म्हणली ती सेकंदाचं तुझी लायकी काय?
तर मी काय सांगतो मित्रांनो, सेकंद, एक सेकंद असं म्हणायचं, सेकंद आणि किती सेकंद पण लागणार नाही. अरे येड्या डोक्याचे, आ शिळ्या ताकाचे येड्या डोक्याचे, तुला सांगतो मी आता.
बोलायचं रूप आणायचं.
एक सेकंद आणि कित्येक सेकंद याला फरक कळतो का? आ एका सेकंदामध्ये तू तुझं नाव पण घेऊ शकणार नाही.
तेवढं कळत असतं तर कुठं गेले,
ध्यानात ठेव. काय बोलली भूमे?
तेवढं कळत असतं तर कुठे गेले असते. तोतली आहे ती बाई, तोतली, बाकी काही नाही. बोबडी म्हणते माझ्या नवऱ्याच्या चष्म्या.
हा.
अगं तुला चष्मा बोलता येतो का पहिले ते सांग. चालली चष्मा बोलायला.
म्हणजे नवरीच्या चष्म्यावर तुम्ही असे करता आणि तुम्ही अख्खे घरातले चष्मे चष्मे.
तुझ्या नवऱ्यासारखे भिंगाचे चष्मे नाही लावून भेटत.
तुझ्या नवऱ्याला आहे का, नवऱ्याला अख्खे भिंगाचे चष्मे आहे बरं का बाई.
काढला तर दिसणार नाही.
तर चष्मा काढल्यानंतर तो शेवटचे किती आहे त्याला ते पण दिसणार नाही.
हा ना, चांगली मोळे.
एकदा फोटो वाढत असेल तर काढून बघ. हा, 3-4 वर्ष झाले ना तुझ्या लग्नाला, तर काढून बघ चष्मे, त्याला म्हणा हे किती आहे, मग तो तुला सांगेन.
हा ना, चिंचपोळे.
समजलं का? कोणाला नावं ठेवायच्या अगोदर स्वतःच बघ, मग नावं ठेवू.
तेच ना बाई.
आणि माज वगैरे काय बोलत नको जाऊ, नाहीतर विषय खूप गंभीर होऊन जाईल, लय अवघड होईल.
अगं माजले मी काय म्हणते, माजले मी, तू किती माजली ते बघ आधी. स्वतः किती माजलो ना ते बघायचं माझेल बाई, मग दुसऱ्यांना म्हणायचं का आपण किती माजलो ते. आणि स्वतःकडे बघायचं नीट लक्ष देऊन, मग दुसऱ्यांना म्हण मी माजो नाही तर काही करू, मी माझ्या नवऱ्याच्या जीवावर माझं. तुझं नको मला सांगू काय.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या शब्द तुम्ही काढलाय बरं का, माझ्या शब्द तुम्ही काढलाय, त्या गोष्टीवरून परत तुम्ही हे करशाल, करणारच ते.
उद्या परत त्याच्या गोष्टीवरून बोलतात. करू द्या त्यांना.
हा.
एक सांगू का, एक एक शब्द धरत्या. कुठं मला भूमी बोलली, कुठं मला संदीप, भूमीला तर जास्तच टार्गेट आहे. भूमी मला कुठं बोलली, संदीपा मला कुठं बोललं, अजय मला कुठं बोलला, असं धरते एखाद्या शब्दात अख्खा व्हिडिओ त्या शब्द.
अरे हे बघ, छोटा
अरे सोड, त्या भांडणांच्या नादी लागतं ते माहित नाही शब्द. तुम्ही किती घाण बोलता ते विचार करा नाही, आम्हाला बोलताय ढापणे छोटा गटुडा म्हणून
छोटा गटुडा म्हणे आला.
हा चल, गटुड तर गटुड, तुझ्यासारखं नाही ना.
काय गटुडा काय करायचं सांग, हाय गटुडा
हा बरोबर आहे. राग येतो मग माणसाला राग येतो. आजपर्यंत बोललं नाही कधी म्हणून तुम्ही फायदा घेता.
आजपर्यंत बोला नाही, रोज बोलायची मला होती तिथं ताई ऋतू वहिनी, वहिनी बोलायची हे नाही काय आता सोड, जाऊ दे त्या बाईला.
हे दे सोडून, जाऊ दे, चल.